श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, राज्यात पुढील 2 दिवस या ठिकाणी मुसळधार पाऊस. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, 10वी 12वी नंतरच्या प्रवेश प्रक्रिया, 10वी 12वी बोर्डाच्या नोट्स, त्याचप्रमाणे सर्व शैक्षणिक अपडेट्स तुम्हाला भेटतील. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation7.com, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, 10वी 12वी शिष्यवृत्ती, नोकरी यांचे फॉर्म भरता येतील. तर नक्कीच गुगलवर nana foundation 7, nanafoundation7.com वेबसाईटला सर्च करा. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा प्रेक्षकांनो, पावसाळा सुरू झालेला आहे. मान्सून देखील महाराष्ट्रात आलेला आहे. राज्यात काही ठिकाणी पाऊस पडणार आहे, कुठे पडणार आहे जास्त याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. राज्यातील काही भागात पुढील 2 ते 3 दिवसात मुसळधार पाऊस कोसळेल अशा प्रकारचा हवामान खात्याने एक इशारा सांगितलेला आहे. आज मुंबई, पुणे, ठाणे, रायगड आणि रत्नागिरीत जोरदार पावसाचा अंदाज सांगितण्यात आलेला आहे. तसेच पुढील 2 दिवस देखील तिथे पाऊस पडू शकतो. या व्यतिरिक्त बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, लातूर, नांदेड, धाराशिव, जळगाव, धुळे, नाशिक, सोलापूर या जिल्ह्यात देखील पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपला जिल्हा कुठला कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. आणि आपण जर या विभागात राहत असाल, राज्यातील या ठिकाणी पुढील 2 ते 3 दिवसात मुसळधार पाऊस पडणार आहे अशा प्रकारचा सतर्कतेचा इशारा हा हवामान खात्याने दिलेला आहे. भरपूर शेतकरी आणखीन पेरणीसाठी वाट बघत आहेत. काही ठिकाणी पेरणी झालेल्या आहेत. आपण देखील पेरणी केली आहे का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि वेळोवेळी अपडेटसाठी, सर्व अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. परत भेटूयात एका नवीन अपडेटसोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.